नमस्कार मंडळी, Bhupesh Kurude Vlog चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, जगातील सर्वात मोठे संघटन असणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ शताब्दी वर्षाच्या सर्व स्वयंसेवकांना हार्दिक शुभेच्छा.
शंभर वर्ष राष्ट्रीय सेवेची,
शंभर वर्ष देशाच्या प्रत्येक घटकासाठी कार्य करण्याची,
शंभर वर्ष हिंदूंना संघटित करण्याची,
शंभर वर्ष संपूर्ण देश एकसंघ ठेवण्याची,
शंभर वर्ष करोडो स्वयंसेवकांना घडवण्याची.
म्हणजेच शंभर वर्ष सेवा, समर्पण आणि राष्ट्रनिर्माण. मित्रांनो, मुख्य शहरामधील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष झाल्याबद्दल हे पथसंचलन आपण पाहत आहोत. मित्रांनो, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा लहान मोठ्या घटकांना सर्वांना एकत्रित घेऊन राष्ट्रनिर्माणाचे कार्य करत असतो. सर्वांना एकसंघ सोबत ठेवून आणि या संघाला आज शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्यानिमित्त मुख्य शहरामध्ये हे पथसंचलन आपण पाहत आहोत. mukhed आणि mukhed तालुक्यातील सर्व स्वयंसेवक इथे हजर आहेत. पाहत आहोत आपण हे दृश्य.